नमस्कार, SREE LAKSHMI KALAMKARI WORKS मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या नव्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आले आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते आमचं सेमी टसर सिल्क साडीचं कलेक्शन. तर बघूया, ह्या ज्या साड्या आहेत खूप सुंदर असं कलेक्शन आहे बघा आमचं. याच्यावर कलमकारीचं पॅचवर्क केलेलं आहे, ए एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि पूर्णपणे हे पॅचेस स्टिच केलेले आहे आणि त्यावर कांथा वर्क केलेलं आहे. गोल्डन टिश्यू सुद्धा यामध्ये यूज केलेले आहे आणि याचे बॉर्डर खूप सुंदर, एकदम सोबर अशी बॉर्डर आहे आणि याचं ब्लाऊज पीस अधिकच अजून सुंदर आहे. हे बघा, ह्या याचा पदर पहिले मी तुम्हाला दाखवते. ह्या याचा पदर आहे, खूप सुंदर अशी मोराची डिझाईन याच्यावर आहे. म्हणजे कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, खूपच रेअर कॉम्बिनेशन आहे ते. आता हे बघा, ऑल ओव्हर साडी तुम्हाला ही अशी येणार आहे. बघू शकता किती छान क्रीम टोन वर ही साडी आहे. त्यामध्ये गोल्डन टिश्यू वापरलेले आहेत आणि हे ॲप्लिक वर्क तुम्ही बघा किती सुंदर आहे. त्यावर कांथा वर्क केलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन तर बघा किती गोड दिसतंय. हा याचा पल्लू आहे आणि त्याचं ब्लाऊज पीस तर बघा, हे बघा किती सुंदर ब्लाऊज पीस आहे बघा. एकदम नाजूक डिझाईन आहे त्यावर. कलर कॉम्बिनेशन खूप म्हणजे खूपच छान दिसतंय. त्यामध्ये अजून डिझाईन्स आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये अजून भरपूर डिझाईन आहे, त्यापैकी काही मी तुम्हाला दाखवते. ही साडी हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे फ्लोरल डिझाईन आहे, किती सुंदर आहे बघा. याचं पण कॉम्बिनेशन अगदी थ्री डी आर्ट आहे, सुंदर आहे ना. हे बघा, हा आहे याचा पदर, किती सुंदर कॉम्बिनेशन आहे बघा. याचं सुद्धा टसल सुद्धा तुम्ही बघू शकता, मल्टी कलर मध्ये टसल्स आहे त्याचे. हे बघा, आणि याचं सुद्धा ब्लाऊज पीस तसंच येणार आहे मल्टी कलर मध्ये, छोट्या. यामध्ये अजूनही खूप डिझाईन्स आहे, पण ते बघण्यासाठी एका व्हिडिओमध्ये ते कव्हर नाही होऊ शकत. तर त्याच्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला अजून व्हरायटीज बघायला मिळेल. आमच्या अशाच छान छान कलेक्शन बघण्यासाठी आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा. Thanks for watching.